नमस्ते सर्वांना, मी सारिका आणि तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत एकदम झणझणीत आणि क्रीमी असा स्पायसी बटर चिकन, तेही क्रीम शिवाय खूप सोप्या स्टेपमध्ये आणि घरच्याच साहित्यामध्ये. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. आता इथे मी गॅसवरती एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये एक 2 ते 3 मोठे कांदे मी उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते टाकून देत आहे तळण्यासाठी. आता हे कांदे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, एकदम खरपूस असा लाल रंग येईपर्यंत छान असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती झाऱ्याच्या साहाय्याने हलकेच हलवून घ्यायचं आहे, एकसारखे हलवून घ्यायचं आहे आणि मस्त असा आपला कांदा तळून घ्यायचा आहे. आता ही प्रोसेस व्हायला थोडा वेळ लागतो, 7 ते 8 मिनिटं लागतात पूर्ण कांदा ब्राऊन होण्यासाठी. तर अशा पद्धतीने आपला कांदा मस्त असा क्रिस्पी टाईप तळून झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम असा क्रंची कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचा कढईमधला कांदा काढून घेत आहे. आता पुढे बघूयात, त्याच कढईमधले तेल एका भांड्यात काढून घेऊ आणि गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये इथे 2 ते 3 मोठे कांदे, 2 छोटे लसूण गड्डे सोलून 1 इंच आल्याचे तुकडे आणि एक मोठा टोमॅटो उभा चिरलेला. तर त्या कढईमध्ये आधी कांदा परतायचा आहे. तुम्ही कांदा आधी चांगला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी कांदा भाजून घेत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कांदा मस्त असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं 1 चमचा तेल टाकायचं आहे. तेलाशिवाय आपला कांदा चांगला भाजणार नाहीये, म्हणून इथे मस्त असा 1 चमचा तेलाचा टाकून मी कांदा परतून घेत आहे. अशा पद्धतीने कांदा थोडासा परतल्यानंतर, थोडा कलर चेंज झाल्यानंतर त्यामध्ये आपण लसूण आणि आलं टाकून देऊयात. आता लसूण आणि आलं टाकल्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेऊयात. तर ह्या पद्धतीने एकसारखं हलवत राहायचं आहे आणि मस्त असा कांदा, लसूण, आलं छान असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा त्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो टाकल्यानंतर पुन्हा एकदा 2 ते 3 मिनिटं फक्त हलवून घेऊयात. टोमॅटो थोडा नरम होईपर्यंत छान असा भाजून घ्यायचा आहे. आता गॅस बंद करूयात आणि आपले हे मिक्सचर गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता इकडे एका भांड्यामध्ये मी चिकन घेतलेलं आहे. इथे मी 3 पाव किलो चिकन घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा मिरपूड, 1 चमचा जिरं पावडर प्लस धना पावडर आणि 1 चमचा मीठ. आता हे सर्व मसाले आपण ह्या चिकनमध्ये मिक्स करूयात. अशा पद्धतीने आपण हे चिकन 1 तास तरी मॅरिनेट करून ठेवायचं आहे, स्वाद चांगला लागण्यासाठी आणि सगळा मसाला त्यामध्ये छान मुरण्यासाठी. तर अशा प्रकारे मसाले टाकून झालेले आहेत. त्यामध्ये परतलेला कांदा टाकून द्यायचा आहे. मस्त असा कांदा ह्यामध्ये टाकून दिलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आता अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही लक्षात असू दे, फ्रेश घ्यायचं आहे, ताजं घ्यायचं आहे आणि घरचं घ्यायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही मस्त सॉफ्ट क्रीमी लागते. कारण जर तुम्ही बाहेरचं दुकानातलं घेतलं तर ते फार आंबट होतं, मग चिकनला स्वाद चांगला लागणार नाही. त्यासाठी फ्रेश ताजं दही घ्या आणि शक्यतो करून घरचंच घ्या. तर ह्या पद्धतीने सर्व मिश्रण आपण हलवून घेऊया. एकसारखं सर्व चिकन खालवर करून घेऊयात, म्हणजे सर्व मसाले आणि दही एकसारखं मॅश होईल त्यामध्ये आणि मस्त अशी आपली चिकन मॅरिनेट होईल. तर अशा पद्धतीने मी सर्व मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता त्यावरती झाकण ठेवूयात आणि 1 तासासाठी आपण ते मॅरिनेट करायला ठेवूयात. आता इकडे आपला मसाला गार झालेला आहे, तो आपण मिक्सरमध्ये घालून छान असा ग्राइंड करून त्याची एक सॉफ्ट ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मिक्सर मी भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि मस्त अशी ग्रेव्ही तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे, सॉफ्ट एकदम, कुठेही काही मोठे तुकडे राहिलेले नाहीत. अशा पद्धतीने सॉफ्ट ग्रेव्ही बनवून घ्या. तर आता इथे गॅसवरती पुन्हा कढई गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये मी 2 चमचे बटर टाकलेला आहे. 2 ते 3 चमचे बटर पुरेसा आहे आणि थोडेसे तेल घालूयात. मस्त असं दोन्ही मिक्सचर एक छान टेस्ट लागते. त्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेले सर्व चिकन टाकून देऊयात आणि मस्त असं फ्राय करून घेऊयात. एकसारखे खालवर करून आपण हलक्याच हाताने हलवून घ्यायचं आहे. ह्या प्रोसेसला एक 8 ते 10 मिनिटं लागतात. छान असं 8 ते 10 मिनिटं आपण हे चिकन एकसारखं खालवर करून मस्त असं बटरमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं बटर चिकन भाजून रेडी आहे. तुम्ही बघू शकता थोडासा कलर चेंज झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, अर्धा चमचा मीठ घालत आहे, कारण सुरुवातीला आपण मीठ घातलेलं होतं म्हणून थोडं मीठ कमी घेतलेलं आहे. इथे मी मगाशी केलेली मसाल्याची पेस्ट घालत आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पेस्ट पण घातलेली आहे. आता सर्व मिश्रण आपण खालवर एकसारखं हलवून घेऊयात, म्हणजे त्यामध्ये ग्रेव्ही चांगली मिक्सअप होईल. तर ह्या पद्धतीने थोडं हळूहळू ग्रेव्ही हलवून घेऊयात. अंगावरती उडणार नाही याची काळजी घेऊन आपल्याला ही ग्रेव्ही एकसारखी खालवर मस्त अशी हलवून घ्यायची आहे. एकसारखे 2 ते 3 मिनिटं छान असं ग्रेव्हीमध्ये चिकन परतून घेतल्यानंतर मस्त अशी एक उकळी येते आणि उकळी आल्यानंतर आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. आता पाणी ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा आपण मसाला सर्व बाजूने हलवून एकसारखा करून घ्यायचा आहे. छान पद्धतीने सर्व ग्रेव्ही एकसारखी मसाल्याची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व चिकन ग्रेव्हीमध्ये एकसारखं हलवून घेतलेलं आहे. आता त्यानंतर मी थोडंसं पाणी पुन्हा ॲड करते आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही ग्रेव्ही कशी घट्ट पातळ पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, कारण जास्त घट्ट नको म्हणून थोडंसं मीडियम ग्रेव्हीसाठी मी पाणी ॲड करून पुन्हा एकदा आपलं चिकन हलवून घेत आहे. आणि आता कमी गॅसवरती झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला चिकन छान असं शिजवण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. 5 ते 7 मिनिटांनंतर बघू शकता आपलं चिकन शिजलेलं आहे. मस्त असा रटरट उकळी येत आहे चिकनला. तर आता आपण हे सगळं ग्रेव्ही एकसारखी हलवून घेऊया, मस्त अशी मिक्सअप करूयात. तुम्ही बघू शकता मस्त आपल्या चिकनला कलर पण आलेला आहे आणि मस्त क्रीमी टेक्स्चर दिसतंय. कुठलीही क्रीम आपण ह्यामध्ये वापरलेली नाही, कारण आपल्याला गोडसर नाही तर स्पायसी बटर चिकन करायचं आहे आणि खूप सुंदर टेस्ट लागते. त्यानंतर आपण थोडीशी कसुरी मेथी टाकूयात, चुरून टाकूयात, म्हणजे स्वाद अधिक चांगला बनेल. आणि त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं स्पायसी बटर चिकन रेडी आहे विदाऊट क्रीम. कोणतीही क्रीम वापरलेली नाही आपण, कारण आपल्याला तिखट स्पायसी पाहिजे म्हणून आपल्याला गोडसर चव नको आहे, कारण ही चव एक नंबर लागते, एकदम तिखट मध्ये बटर म्हणजे एकदम सॉफ्ट टेस्ट आणि थोडं स्पायसी ही. तर तुम्हीही नक्की ट्राय करू शकता, अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली ते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you तुम्हा सर्वांचं, तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या अशाच स्वादिष्ट रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.